हॅलो, नमस्कार. कसे आहात सगळे? मस्त आहात ना? आशा करते तुम्ही सगळे आनंदात असाल. तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे आपल्या चॅनलवरच्या आजच्या या व्हिडिओमध्ये. तर आज आहे नवरात्रीतला पहिला दिवस, म्हणजे कालचा व्हिडिओ आहे हा जो तुम्हाला आज येतोय. आजसुद्धा व्हिडिओ थोडासा उशिराच आलाय, कारण थोडीशी ना घाई गडबड चालू आहे, त्यामुळे व्हिडिओची एडिटिंग करायला वेळ काही मिळाला नाही. तर म्हणून मग आजसुद्धा व्हिडिओ थोडासा उशिराच आलाय. तर सकाळपासून बघा साफसफाईचे जे काही कामं आहेत तर ते माझे चालू आहेत आणि दोन तीन दिवसापासून थोडं थोडं काय ना काय स्वच्छ करणं माझं चालूच होतं आणि पूजेसाठी जे काही सामान वगैरे लागतं तर ते सगळं सामान गोळा करणं अशी जी तयारी आहे नवरात्रीची तर ती दोन तीन दिवसापासून माझी चालू होती. कारण मग बघा पूजेच्या वेळेवर ना घाई गडबड नको आणि अगदी निवांतपणे पूजा होऊ शकणार आणि आपल्यालाही मग ना चिडचिड होते, जर तयारी व्यवस्थित नसेल तर आपल्यालाही चिडचिड होते. तर म्हणून मग पूजापातींच्या दिवसांमध्ये चिडचिड नको आणि कुठलीही घाई गडबड नको. तर याच याच्याने बघा दोन तीन दिवसापासनं थोडं थोडं काय ना काय माझं करणं चालू होतं. तर सगळा बाहेरचा जो दार आहे तर तो स्वच्छ करून घेतला आणि दारा उंबरठ्यावर हळदीचं लेपनसुद्धा करून घेते. कारण बघा सध्याचे हे जे नऊ दिवस आहे तर ते देवी आईची उपासना करण्याचे दिवस आहेत, देवी आईंचे दिवस आहे. तर अशा पवित्र दिवसांमध्ये बघा देवी आईचं स्वागत आपल्याला करायचं आहे आणि त्यासाठी छान असा जो उंबरठा आहे तर तो हळदीच्या लेपनाने पूर्ण असा लेपून घेतला. कारण बघा जो आपला उंबरठा आहे तर तोच बघा म्हणजे सर्व शक्तींचं केंद्र आहे, तर त्यामुळे आपला उंबरठा आपला दार अगदी असा सुशोभित हवा अशा पवित्र दिवसांमध्ये. तर उंबरठ्यावर छान असं हळदीचं लेपन करून घेतलं आणि त्यानंतर दारावर इथे स्वास्तिकसुद्धा काढून घेते. तर बघा आज ना असं छान कुंकवाने इथे स्वास्तिक मी काढून घेते. स्वास्तिक कशा प्रकारे काढायचं म्हणजे स्वास्तिकचं जे चिन्ह आहे ते कशा प्रकारे काढायचं तर याविषयीचे बघा बरेचसे व्हिडिओ ना आपल्याला मिळतात, पण मी आधीपासनं ज्या प्रकारे स्वास्तिक काढते अगदी तसंच स्वास्तिक काढून घेते. आणि बघा दारावर अशा प्रकारचे शुभ चिन्ह असणं, अशा प्रकारचे शुभ प्रतीक असणं खूप शु म्हणजे शुभ मानल्या जाते. कारण बघा आपला जो मुख्य दार आहे तो जितका छान असा सुशोभित असेल तर तितकंच आपल्या घरातलं जे वातावरण आहे तर ते प्रसन्न राहतं आणि आपल्या घरामध्ये सकारात्मकतेचा वास राहतो. तर छान असं कुंकवाने आणि हळदीने दारावर स्वास्तिक काढून घेतलं. त्यानंतर बघा आज ना देवसुद्धा उजळवायचे होते मला, कारण देव काही उजळवले नव्हते. म्हणजे जेव्हाही साफसफाईचे किंवा असे काही कामं चालायचे तर बघा म्हणजे देवपूजा झाल्याच्या नंतर ना देव्हारा स्वच्छ करायचा किंवा मग देवांच्या ज्या मूर्त्या आहेत तर त्या स्वच्छ करायचा ना मन करत नाही, कारण ऑलरेडी सगळी देवपूजा झालेली असते.
आणि सकाळी सकाळी जर हे सगळं स्वच्छ करायचं म्हटलं तर मग पूजेला ना खूप उशीर होऊन जायचा. आणि सध्या बघा श्राद्ध पक्ष चालू होते, तर मग प्रत्येकच गोष्टीची ना एक अशी म्हणजे वेळ असते. कारण सध्या आता पितरांची सेवासुद्धा मी म्हणजे करत होती, तर त्या याच्याने ना तितका वेळ काही मिळत नव्हता. पटापट पूजा आटोपून घ्यायची आणि त्यानंतर मग जी पितरांची सेवा असते तर ती करायची. तर असं काय ना काय म्हणजे रोजच्या रोज चालू होतं. तर त्यामुळे मग देवांच्या ज्या मूर्त्या आहेत तर त्या स्वच्छ करायच्या राहिलेल्या होत्या. कालच मी ना देवांचे खूप सारे भांडे स्वच्छ केले आणि काल म्हणजे अख्खा दिवसच काय ना काय पूजेशी रिलेटेड माझं चालू होतं. तो सुद्धा व्हिडिओ तुम्हाला एक दोन दिवसात येणारच. तर बघा सगळ्या ज्या मूर्त्या आहेत तर त्या पूर्ण ना अशा स्वच्छ करून घेतल्या आणि ना इतकं छान वाटते जेव्हा मूर्त्या पूर्ण अशा लख्ख उजळतात आणि चमकतात, खरंच खूप छान वाटतात त्या मूर्त्या. तर सगळ्या मूर्त्या मी स्वच्छ करून घेतल्या आणि त्यानंतर देव्हाऱ्यातले वस्त्रसुद्धा बदलून घेते. कारण आता बघा पाच सहा दिवस झाले हेच वस्त्र ना देवपूजेमध्ये चालू होते, तर त्यामुळे आता म्हणजे आजची नवरात्र आहे तर सगळा जो देवारा आहे तर तो छान असा स्वच्छ करून घेते. तिथले जे वस्त्र आहेत तर ते सुद्धा बदलून घेते. म्हणजे वस्त्र तेच असतात, म्हणजे धुवून तेच ते वस्त्र अंथरल्या जातात, पण तरीसुद्धा बघा धुतलेले जे वस्त्र आपण देव्हाऱ्यामध्ये घालतो तर त्याचं समाधान ना एक वेगळंच असतं. तर देव्हारा म्हणजे देव्हाऱ्यामध्ये ना वस्त्रसुद्धा बदलून घेतले. देवपूजा करायच्या आधी आज उंबरठ्याचं पूजन करून घेतलं, कारण आज आई दुर्गाचं स्वागत आपल्याला करायचं आहे. तर बघा देवींचं स्वागत करायच्या आधी आपला जो मुख्य दरवाजा आहे, आपला जो म्हणजे जिथून आपण आतमध्ये येतो तर ती जागा छान अशी सुशोभित करून घेतली. छान उंबरठ्याचं पूजन करून घेतलं आणि त्यानंतर मग देवपूजेला सुरुवात केली आहे. तर बघा आज ना मंगल कलशाचा नारळ म्हणजे मंगल कलशसुद्धा स्वच्छ करून घेतला. जसं की मी तुम्हाला सांगितलं दोन तीन दिवसापासून तयारी चालू आहे माझी, पण देव्हारा स्वच्छ करायचा राहिलेला होता आणि मंगल कलश आणि देवपूजेमध्ये जितकेही भांडे असतात तर ते सगळे ना स्वच्छ करायचे राहिलेले होते. बाकी देवी आईची पूजा मी वेगळी ठेवते, तर त्या पूजेसाठी जे काही साहित्य मला लागणार होतं तर ते कालच मी सगळं असं ना स्वच्छ करून घेतलं. पण देवपूजेतले जे भांडे आहेत, देवांच्या ज्या मूर्त्या आहेत तर त्या स्वच्छ करायच्या राहिलेल्या होत्या, तर त्या सगळ्या अशा आज स्वच्छ करून घेतल्या. मंगल कलशसुद्धा आज छान असा स्वच्छ करून घेतला आणि त्यानंतर सगळी ना आधी देवपूजा आटोपून घेतली. कारण बघा जी पूजा मला ठेवायची आहे तर त्या पूजेला ना दोन अडीच तास लागतात, तर त्यामुळे मग आधी ना मी देवपूजा करून घेतली आणि त्यानंतर मग देवी आईची पूजा ठेवायला सुरुवात केली आहे. तर इथे बघा छान अशी रांगोळी वगैरे काढून ना कालच्या की परवाच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला ना मी पूजा मांडून दाखवली होती, तर अगदी तशाच प्रकारे ही पूजा मी ठेवते. म्हणजे ज्या प्रकारे व्हिडिओमध्ये तुम्हाला पूजा मांडून दाखवते अगदी तशीच पूजा मी करते. तर बघा हे ना इथे ऑरेंज कलरचं वस्त्र तुम्हाला दिसत असेल, तर मला ना पिवळ्या रंगाचं वस्त्र हवं होतं, पण पिवळ्या रंगाचं वस्त्र काही मिळालं नाही. आणि या चौरंगसाठी जे लाल रंगाचं वस्त्र माझ्याकडे होतं तर ते ना या गणपतीच्या याच्यामध्ये ना थोडंसं अगरबत्तीच्याने ना थोडंसं ते जळालं, तर त्यामुळे मग म्हटलं की असं वस्त्र नको तिथे पूजेमध्ये, तर म्हणून मग ना पिवळ्या रंगाचं वस्त्र मी यांच्या हाताने मागवलं. तर पिवळ्या रंगाचं वस्त्र काही त्यांना मिळालं नाही, तर त्यांनी हे ऑरेंज कलरचं वस्त्र घेऊन आले आहेत. तर अशा प्रकारे पूजेची मांडणी माझी चालू आहे. आणि या नऊ दिवसांमध्ये बघा आपल्याला देवी आईच्या नऊ रूपांची उपासना करायची असते. नऊ दिवस देवी आईची आराधना आपल्याला करायची असते. तर या नऊ दिवसांमध्ये बघा प्रथम शैलपुत्री, दुसरी ब्रह्मचारिणी, तिसरी चंद्रघंटा, चौथी कुष्मांडा, पाचवी स्कंदमाता, सहावी कात्यायनी, सातवी कालरात्री, आठवी महागौरी आणि नववी सिद्धिदात्री. तर असे हे देवीचे नऊ रूपं आहेत आणि याचमुळे देवी आईला नवदुर्गा या नावाने सुद्धा ओळखल्या जातं. तर यावर्षी बघा नवरात्रोत्सव जो आहे तर तो दहा दिवसांचा आलेला आहे. म्हणजे बावीस सप्टेंबरपासून ते एक ऑक्टोबरपर्यंत शारदीय नवरात्र साजरे होणार आहेत. यावर्षी तृतीया तिथीची वृद्धी म्हणजे ही तिथी दोन दिवस सूर्योदयाला असल्याने नवरात्रोत्सव हा दहा दिवसांचा झाला आहे. तर नवरात्रोत्सव हा का बरं साजरा केला जातो आणि तो नवच दिवसाचा म्हणून का बरं साजरा केला जातो, तर याविषयी थोडंसं जाणून घेऊयात. तर बघा अश्विन महिना हा शरद ऋतूमध्ये येतो. या दिवसांमध्ये शेतात तयार झालेले धान्य घरामध्ये येण्यास सुरुवात होते. या महिन्याच्या प्रारंभी पृथ्वीच्या निर्मिती शक्तीला वंदन व कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी शारदीय नवरात्र हा उत्सव साजरा केला जातो. त्यानंतर नवच दिवस हा उत्सव का बरं साजरा केला जातो, तर नऊ या ब्रह्मसंख्येचे आणि निर्मिती शक्तीचे अतूट नाते आहेत. अंकांमध्ये नऊ हा सर्वात मोठा अंक आहे. बी जेव्हा जमिनीमध्ये जाते तर त्यावेळेला ती बघा नऊ दिवसांनीच अंकुरते. गर्भधारणेपासून नऊ महिने नऊ दिवसांनीच मूल जन्मते, म्हणून ही आदिशक्तीची निर्मिती शक्तीची पूजा नऊ दिवस केल्या जाते. तर यामध्ये बघा म्हणजे नवरात्रोत्सव आपण का बरं साजरा करतो आणि तो नवच दिवसाचा का बरं करतो, तर अशी काहीशी धार्मिक मान्यता आपल्या पुराणांमध्ये आहे. तर नवरात्रीच्या याच्यामध्ये बघा नवरात्रीचा जो उत्सव आहे, नवरात्रीची जी पूजा आहे तर ती कुळाचाराप्रमाणे करण्याची परंपरा आहे. घरामध्ये छान अशी पवित्र जागा मंडप उभारल्या जातो आणि त्यानंतर देवीची अगदी छानशी अशी प्रतिभा तिथे स्थापन केल्या जाते. जर तुमच्याकडे देवीची प्रतिभा नसेल तर देवीची मूर्ती म्हणजे काहीतरी बघा देवीचं प्रतीक म्हणून आपण त्या ठिकाणी ठेवतो आणि त्यानंतर देवीची यथाशक्ती पूजाविधी करून घटस्थापना करून देवीची नऊ दिवस आपण आराधना करतो. सप्तशतीचे पाठ केल्या जातात आणि अशा बऱ्याचशा धार्मिक गोष्टी या नऊ दिवसांमध्ये केल्या जातात.
तर बघा, तुमच्याशी बोलता बोलता नवरात्री का बरं साजरी केल्या जाते आणि ती नऊ दिवसाचीच का बरं असते, तर याविषयी आपलं बोलणं झालं. तर अशा प्रकारे बघा छान अशी ना देवी आईची मांडणी मी करून घेतली. आजचा पहिला दिवस होता म्हणून सकाळीच अग्यारी हवनसुद्धा करून घेतलं, नाहीतर रोजच्या याच्यामध्ये बघा अग्यारी हवन जे आहे तर ते मी ना रात्रीला करते, कारण सकाळी सकाळी इतका वेळ नसतो. तर म्हणून सप्तशतीचे पाठ आणि अग्यारी वगैरे जी आहे तर ती मी रात्रीला करते. ती पूजासुद्धा कशा प्रकारे करते, रात्रीला काय काय सेवा करते, तर ते सुद्धा तुमच्यासोबत सविस्तर एखाद्या व्हिडिओमध्ये शेअर करणार. तर अशा प्रकारे बघा छान अशी ना देवी आईची जी मांडणी आहे, देवी आईची जी पूजा आहे तर ती माझी झालेली आहे. आणि छान असा छोटासा देवी आईचा जो दरबार आहे तर तो सजलेला आहे. तर अशा प्रकारे कुठलीही घाई गडबड न करता आणि अगदी शांत मनाने आजची जी पूजाची मांडणी आहे तर ती माझी झालेली आहे. तर चला, आजचा जो व्हिडिओ आहे तो मी इथेच संपवते. आशा करते तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ कुठे जरी आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, घंटीचं बटनसुद्धा दाबा, जेणेकरून माझ्या येणाऱ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला असंच मिळत राहील. व्हिडिओ कसे वाटतात ते सुद्धा कमेंट करून सांगत चला. पुन्हा भेटूयात आपण नंतरच्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय. हर हर महादेव.